नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आलो बघा घरी रात्री. जेवण ही आरवाडीतच केलती. तिथं काय हिडू नाही काढला आरवाडीत, का काढला तो?
नाही.
मग आता रात्री आलो.
रात्री 10 वाजले बारवाडी जेवलो.
हा, 10 वाजता जेवलो असं आहे ना.
भजी घेतलं किलोभर आपलं मिरच्या मिरच्या.
आणि त्या भज्यानं फाट बिघडलं पुन्हा.
मग काय करायचं?
इकात घेतले ते खवान खवान केलं, सगळ्यांची पोट गच झाली पुन्हा.
हम्म.
भजी चांगलं नव्हतंच ते. एक भजी काय असला वड्यागत, वडा सुद्धा बारका द्यायला लागले त्यापेक्षा.
<laughs> 12 वाजले रात्री आम्हाला यायला.
ए बाप पिटी दे आबाला.
झोपले मग सगळेजण.
देव देव बोळवायचा आता लगेच निवड करून.
सकाळी बी उठाय उशीर झाला. हा, त्याचं पीठ मळायचंय की अजून तांदूळ नीट करून ठेवलं ते
पिटी दे बाई.
हम्म.
पीठ काढते.
दिदा किती आणि पाडायचं सगळं. थांब थांब थांब. तुला काय सांगणार
आबाची चालली बघा जेवायची गडबड. आता उठाय उशीर झालता, कटाळून आलतो. गाडीत अवघडून गेलो, जवळचा प्रवास आहे.
गाडीत ओलीशी म्हणा सुद्धा जागा शिल्लक नव्हती.
कसलीच नव्हती, कसं तरी आणलं आपलं ते टुपली बिपली मांड्यावर ठेवून.
कारण इथनं बिन पसारा न्यायला लागतोय, ब्लँकेट आणि चटया आणि ते सगळं.
अगं लांब नाही ते, फक्त ट्रॅफिक मुळे तुम्हाला लांब वाटते. लांब नाही, 2 तासाचा रस्ता आहे.
2 तासात जातो. गेलायस का कधी जिंदगीत?
गेले का कधी म्हणून?
मग बारकेपणी गेली तुम्ही.
हा सांगते, कळत होतं तेव्हा ना.
होय होय. बाळ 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 देव.
घर सोडायला नको, कुठं जायला नको ना बाई, लय लांब आहे तवा, एवढं मला येतं या.
खाली ठेवतो ना.
देऊ नको आबाला.
आपण नाही ते आणखी नाही.
काय बिस्किट पुढं खाताय सारखं?
ते मी काय केलं तर कुरकुरी घेतली होती. ह्याने म्हणलं कुरकुरी आण नको, किडण्या खराब व्हायला. मग पुन्हा बिस्किटचं पुढं कुरकुरी कॅन्सल करून
पप्पाला देते आता ताईकडे एका दे ना काय.
नको नको, देऊ नको तसं.
मागितलं होतं त्यांनी. तसं द्यायचं नाही त्यांच्या बायको.
खाऊन पहिलवान झालं तर अजून डबल आहे का नाही?
नाही ग, काळजी करते ते, आजारी पडतं या, इन्शुरन्स कमी होतंय तसं आत खाल्ल्यावर.
होय.
कसं बघते तर काय माझ्याकडे रागानं भाऊजी. मी तशी म्हणली म्हणून
झालं का?
काय झालं ग?
पिटलं.
बेसनाचं पाणी ओतलायचं का?
आलं बघ.
कुणाचा तिथं आहे.
गेले म्हणलं.
म्हणले की मामा आराम गेला.
अगं गावात गेलत ग, मेडिकल मधनं गोळ्या आणायला येताना नेतो म्हणलं. किटली दिली फक्त.
आणि त्या तिकडे भांडी इथं नाही, नाही ती इथं ठेवायची नाही काय.
भांडी नाही ती बुलेट आणली.
झोप झाल्या पर चांगली हा.
नाही तर तुम्ही झालं की परवा दिवशी तुझं.
आज घर आलतो परत.
तुम्हाला आता आम्हाला नाही माहिती, आमची झाली बाया झोप.
तुम्ही गाडीत झोपला आहे ना काय बेड करून आपलं गाडीत निवांत दोघे
पहिल्यांदा बाया गाडी घेतल्यापासून झोपली असेल मी त्या गाडीत. लय अवघड झालं.
चांगली झोपली होती, फार गोरत होती.
बरं, मी पहिल्यापासून करते काय घरी दारात
गोरली का.
रात्री बी आणि झोपली माझ्यापाशी तेल लावलं आणि पडली
करते.
नवा तिकडं थंडी होती का?
तर वर तर गोरायला लागली.
पण
थंडी नसेल लय.
केसाला तेल लावलं गार.
पलीकडच्या सीटापेक्षा ड्रायव्हर सीट चांगलं झोपा येते.
होय, टेरिंगवर पाय ठेवू का?
नवा थंडी नसेल.
कशाला मी पाय कुठे दिली नाही तर बाया गेली पुढं गाडी.
होय, थंडी नसेल म्हटलं आहे ना थंडी.
थंडी लय होती, नसल नवल लय होती.
थंडी होती, गार पाणी
मग
असल्या थंडीत गार पाण्यात आंघोळ्या केलेल्या.
आज किती वाटत होती मदत नाही आंघोळ करताना.
मी सगळ्यात जास्त आनंद मी घेतला.
भाऊजी तासभर
तासभर होत त्या दूध नाहीच्या नदीत.
नदीत एक तासभर पोहलो.
अरे नदीत तांडूर पाऊस नको, मग येऊन तुला कायमचा नेला असता.
बारकी नदी आहे ती.
नदी म्हणजे खोल काहीच नाही, पाय टेकते ताई.
हा हा, बारकी आपल्या वड्या असल्या नदी आहे ती.
आणि बांधकाम आहे सिमेंटचं आतनं.
किसनाबाईवर मगरी असते त्या.
होय,
तर पवतच नाही कोण शक्यतो.
कडला आंघोळ्या करते.
दुधनेला भारी शेवट का पूर्ण तळात नसून कसला चिखल नाही त्यात.
नाही नाही, ती निवद ही केलेली जरा उदासून येते लोकांनी.
वरतं बी लय ना कोणी वाटत.
खाली खाली घ्यायची नाही काय तर वाचतंय बघा.
तसं झालंय मग मी काहीतरी विसरलंय.
ए दीदी, नॅपकिन आण.
ती वर वर तो तिथं वर नाही नाही. हा हा, लांब होतं. हा, हातरून झालं असतं थोडं.
पडतंय काय पडतंय काय.
एक तासभर मी तर शॅम्पून लय बार आंघोळ केली. गार कसलं वाटलं, कोंड कोंड तर लय मजा झाली. येतच नव्हता, वडून नेला मी. <laughs>
मी म्हणलं आता तात्याला जर पवा येत नसलं तर अवघडच आहे म्हणलं. ते गेली पोरं तर बघते तर उभा राहिले तिथं, काहीच खोल नाही म्हणले.
खोल नव्हतं म्हणून वडून नेलता मी ग. आणि पवायला त्याला नसतं तर मी उचलून घेतला असा पाटकोळ त्याला काय.
येत आहे पवाय म्हणलं तात्याला. असं कोण आहे का पवाय येत नाही?
मी पण बऱ्याच वर्षानंतर पवलो.
आता उन्हाळ्यात जावा की रोज हिरे डुबकी मारणार.
नाही म्हणून तर आज गार पाणी आंघोळ केली आहे.
आता दररोजच का करायचं
आता दररोजच आता.
कुठे आपल्या थंडी नाही, थंडी पाक कमी झाली.
आणि आता पोराशी शिकवायचं महत्वाचं मला, त्यासाठी मी स्वतःवरच आता गार पाण्यानं चालू करले.
जिरं टाकले का ग तो?
हो,
ह्या उन्हाळ्यात मी टार्गेट केलंय मोनाला आणि कर भाव्या.
मग पेशंटला चिर नसतं.
दिदीला.
ए, माझी अंडरपॅन्ट धुवून टाकली काय?
होय होय,
आणि ती पिशवी कुठे आहे मग त्यातली?
तिथं ठेवली, तिथं कॅरी बॅग.
कुठं?
काय करायचं आता?
आता खगळतो की आंघोळ करतो की.
मग पिशवीला काय करायचं?
हा, ते त्याच्यामध्ये एक शर्ट ठेवायची ती भांडाऱ्यानं भरलेलं.
पिशवीला
कपडे धुतले का ते सगळे?
तात्याची नाही धुतली, तात्यानं काढलीच नाही ती बॅग.
तात्याने बाहेरच काढलंय. तात्या कपडे काढा बाहेर, मी धुते.
ती भंडाऱ्याची टाका येते निर्म्यात घालून पुन्हा.
भांडाराचे कपडे साईडला ठेवा धुयाचे.
ची काही गरज नाही त्याला, एकच शर्ट आहे भरलेला बाहेर.
मग आज तेच तेच धुवून टाकायचं असते भंडाऱ्याचं.
एवढं लांब घेऊन जायचं असतंय, धुवून टाकून जायचं.
शिवता शिवते जोग
भंडारा एकदा निघला त्याचा म्हणजे बरं झालं.
वाळते 2-4 तासात हो.
बाहेर तेवढं साईडला काढा टाकली त्यातली वापरले कपडे बाहेर काढा.
हा टाकायचं, धुवून टाकते ते, काय अडचण नाही.
धुवून लई वाटते, 2 तास वाळते, तुम्हाला माहित नाही, 2 तासात वाळते ते.
आणि मग मस्त असतं बाई की दणका द्या, आंघोळी करा.
माझं कसं भरले, टाकी भरले.
काय येऊ आहे आंघोळ घाला येऊ का?
काय पाड घासा गेले खात दिया.
खरं
<laughs>
खासते पाट.
भाऊजी पडली जाते
कोणाला बी काम सांगत जाऊन तुझं काम करत जा.
तुझं बेसन भाकरी लय उभा राहिलं तर
तात्या तुमच्या इकडे करा म्हणजे तुम्हाला
तशी कामं सांगत जाऊ नको त्यांच्यासमोर.
कांदा चिरून टाकला नाही का बेसनमध्ये?
टाकलाय की कांदा टाकलाय, दोन टाकले तर
टाकलाय.
होय.
बारक कांदा इथं. पुन्हा लसूण टाकलाय, जिरं टाकलंय.
जरा शिजूस तर बस झाली चाल भाकर शिळी खायची भाजलेली.
लय पापड पापड खाल्लं.
झाला देव देव आपला सुखरूप.
देव बळवून येस तर नाही होत देव देव.
तासाभरात देव बरोबर ते.
पोरं परसादी खातेली म्हणून वर ठेवलाय देव बळवायला. भाताला भात घालायचं, देव करायचं, निवत करायचं.
काय काय रे जायचे जेवाय.
अरे या 15 8 दिवस झाले जत्रा चालू आहे या.
आज गेली गावातली इष्टी वाटतं.
होय
बघा पाट गाडी म्हणत मग पाठ गेली 6-7ला.
गेली असते.
7ला 8ला
आज जायची होती मंगळवारी. ते माणूस म्हणलं नाही जागावाला.
आज गेली 5 तारखेला माघारी.
हम्म. परत ती लई गर्दी गावती ती. 5 तारखेला बोनं काढते ती आणि माघारी ती पण माहिदाळ गर्दी, तुडवा तुडवी होती माहिदाळ एवढी गर्दी.
फिरत नाही का?
आणि काय केलं टोपाणला का तुम्ही त्या गॅसचे किती वेळा टोपणं हे करताय का?
आवाज टोपान घातलं का ते फिरतच नाही, टोपान वरच्या वर फिरतंय नुसतं,
हे
अगदाची भाकर
म्हणून मी काढून घेतलंय टोपान.
अवघड आहे.
कितीतरी वेळा लागा टोपणं बदलून आणले तर राव तुम्ही बाहेर राखड बाया उतो घालवते त्याच्यावर ती सगळं गाणा करते त्या.
काय नाही.
नाही, ते बा त्या दिवशी बिघडलं होतं ते.
नाही, ती गॅसच खोकडच बाद आहे.
काय बिघडलं होतं? कोकडं कसं बाधा या उतू घालवते त्याच्यावर ते घाण केलं का ते
मग
बाया बाजायच्या खोकडं चांगलं आहे.
अडकते.
काय दोनदा नीट केलंय त्या बाबाने, तरी अजून फरक नाही त्याला.
चला मित्रांनो, या बेसन भाकरी खाय बाजरी.
त्याला साईडला.